Good morning, student. I am Doctor Ganesh Gawande. Yesterday we studied six benefits of direct taxes. आज या तासाला आपण प्रत्यक्ष कराचे उर्वरित चार बेनिफिट्स, चार मेरिट्स, उर्वरित चार गुण प्रत्यक्ष कराचे आपण अभ्यासणार आहोत. मागील तासामध्ये आपण प्रत्यक्ष कराचा निश्चितता हा एक गुण पाहिला होता. त्यानंतर प्रत्यक्ष कराचा समानता हा गुण पाहिला होता. प्रत्यक्ष कराचा तिसरा गुण सुलभता हा पाहिला होता. चौथा करदात्यांची सोय हा एक प्रत्यक्ष कराचा फायदा आपण अभ्यासला होता. त्यात त्यानंतर उत्पादकता व काटकसरपणा असे सहा प्रत्यक्ष कराचे फायदे आपण मागच्या तासामध्ये पाहिले होते. या तासामध्ये आपण प्रत्यक्ष कराचे उर्वरित गुण पाहणार आहोत, उर्वरित गुण समजावून घेणार आहोत. त्यामध्ये लवचिकता हा एक प्रत्यक्ष कराचा गुण सांगितला जातो, कारण प्रत्यक्ष कर हे लवचिकता या तत्वाचं पालन करणारे असतात. सरकारला आवश्यक तेव्हा कराचे दर वाढवून या प्रत्यक्ष करापासून अधिक उत्पन्न मिळवता येतं. या उलट मंदीच्या काळात लोकांची खरेदी शक्ती वाढण्यासाठी प्रत्यक्ष कराचे दर कमी करून मंदीवर नियंत्रण ठेवता येतं किंवा मंदीला आळा घालता येतो. म्हणजे सरकारला अडचणीच्या वेळी अधिक उत्पन्न मिळविण्यासाठी आणि अर्थव्यवस्थेतील मंदी या मंदीला आळा घालण्यासाठी कराचे दर कमी करून, म्हणजे कराचे दर कमी जास्त करून त्या ठिकाणी सरकारी उत्पन्नामध्ये वाढ किंवा घट करून अर्थव्यवस्थेवर नियंत्रण ठेवता येतं. उदाहरणार्थ नैसर्गिक आपत्ती आलेली असताना त्यामध्ये महापूर असतील किंवा भूकंप असेल, अशा काळामध्ये या नैसर्गिक आपत्तीवर उपाय करण्यासाठी सरकारला वाढीव खर्च करावा लागतो आणि हा वाढीव खर्च भरून काढण्यासाठी सरकारला वाढीव उत्पन्नाची आवश्यकता असते. अशा वेळेस सरकार कराच्या दरामध्ये बदल करून कर या साधनापासून मिळणारं उत्पन्न वाढवू शकते आणि मंदीच्या कालावधीमध्ये लोकांकडे खरेदी शक्तीचं हस्तांतरण करण्यासाठी किंवा लोकांची खरेदी शक्ती वाढण्यासाठी सरकार प्रत्यक्ष कराचे दर कमी करून त्या ठिकाणी सरकारी कर उत्पन्नामध्ये वाढ किंवा घट घडवून आणू शकते. म्हणून प्रत्यक्ष कराचा लवचिकता हा एक गुण सांगितला जातो. त्यानंतर प्रत्यक्ष कराचा आणखी एक गुण आहे, तो म्हणजे विषमतेत घट. प्रत्यक्ष कराच्या आकारणीमधून देशामध्ये जी आर्थिक विषमता निर्माण झालेली आहे, गरीब आणि श्रीमंतामध्ये जी दरी निर्माण झालेली आहे, ती दरी कमी करण्यासाठी प्रत्यक्ष कराचा वापर होतो किंवा वापर करता येतो. म्हणजे देशातील आर्थिक विषमतेत घट करण्यासाठी प्रत्यक्ष कर उपयोगी पडतात आणि हे प्रत्यक्ष कर देशातील आर्थिक विषमता कमी करण्यासाठी सहाय्य करतात. यासाठी देशामध्ये प्रत्यक्ष कर हा उत्पन्नानुसार आकारला जातो. कर भरण्याच्या कुवतीनुसार प्रत्यक्ष कर आकारला जातो. त्यामुळे उत्पन्नानुसार कर आकारल्यामुळे श्रीमंत व्यक्तीला जास्त कर भरावा लागतो आणि गरीब व्यक्तीला कमी कर भरावा लागतो. त्यामुळे श्रीमंतांना आपल्या उत्पन्नातील अधिक हिस्सा सरकारला हस्तांतरित करावा लागतो, सरकारकडे थेट भरावा लागतो आणि या उलट गरिबांना तो कमी भरावा लागतो. त्यामुळे गरीब आणि श्रीमंताच्या उत्पन्नामध्ये जी जास्त दरी तयार झालेली होती ती कमी होते. त्याचबरोबर प्रत्यक्ष करापासून जी सरकारला प्राप्ती होते, जी उत्पन्न प्राप्ती होते, सार्वजनिक उत्पन्न प्राप्ती होते, त्या उत्पन्न प्राप्तीतून गरीबाला गरीबाच्या कल्याणासाठी योजना राबवता येतात आणि त्यामधून गरिबांचं उत्पन्न वाढू शकते. त्यामुळे आणखी श्रीमंत आणि गरीब यातील दरी, विषमतेची दरी जी आहे, आर्थिक विषमतेची दरी, ती आर्थिक विषमतेची दरी कमी होण्यास मदत होते. म्हणून विषमतेत घट करण्यासाठी प्रत्यक्ष कर उपयोगी पडतात. त्यामुळे विषमतेत, आर्थिक विषमतेत घट हा एक प्रत्यक्ष कराचा गुण किंवा फायदा सांगितला जातो. त्यानंतर योग्यतेचे तत्व. प्रत्यक्ष कराचा नववा गुण सांगितला जातो तो म्हणजे योग्यतेचे तत्व, कॅनन ऑफ एक्सपेडियन्सी.
योग्यतेचं तत्व म्हणजे काय याचा अर्थ आपण मागच्या तासाला पाहिला होता. योग्यतेचं तत्व म्हणजे एखादा कर आकारल्यानंतर त्याची योग्यता किती आहे हे तपासून पाहणे, त्याची पडताळणी करणे. हे नवीन कर आकारल्यामुळे जुन्या करापासून मिळणारं उत्पन्न घटणार नाही. जर जुन्या करापासून मिळणारं उत्पन्न घटणार असेल तर तो कर योग्य आहे असं म्हणता येईल. किंवा नवीन कर आकारल्यामुळे येणाऱ्या भविष्य काळामध्ये सरकारला कर रूपाने मिळणारं उत्पन्न घटणार नाही याची पडताळणी करून पाहावी लागेल. आणि जर अशा प्रकारे भविष्यात सरकारला कर रूपाने मिळणारं उत्पन्न घटणार नसेल तर ते कर योग्य आहेत असे म्हटले जाते. आणि प्रत्यक्ष करामध्ये योग्यतेचं तत्व आणि समतेचं तत्व पालन केलं जातं. त्यामुळे अशा योग्यता असलेल्या प्रत्यक्ष कराला समाजातून विरोध होत नाही. आणि समाजामधून विरोध न होण्याचं कारण म्हणजे ते कर योग्य असतात. एवढंच नाही तर प्रत्यक्ष कर हे उत्पन्नानुसार आकारले जातात, प्रत्येकाच्या कर भरण्याच्या कुवतीनुसार आकारले जातात आणि प्रत्येकाच्या कर भरण्याच्या कर पात्रतेनुसार, कर भरण्याच्या कुवतीनुसार हे प्रत्यक्ष कर आकारले जात असल्यामुळे समाजातून अशा प्रत्यक्ष कराला कोणताही विरोध होत नाही. म्हणून या प्रत्यक्ष करामध्ये विविध दृष्टिकोनातून योग्यतेच्या तत्वाचं पालन केलं जाते असं आपल्याला दिसून येतं. म्हणजे प्रत्यक्ष करामध्ये योग्यतेचं तत्वाचं पालन केलं जाते, समतेच्या तत्वाचं पालन केलं जाते आणि कुवतीनुसार कर आकारल्या जात असल्यामुळे समाजातून या कराला कोणताही विरोध दर्शविला जात नाही. त्यामुळे प्रत्यक्ष कराचा योग्यते योग्यतेचा प्रत्यक्ष करा करामध्ये योग्यता असल्याचा गुण आपल्याला दिसून येतो. त्यामुळे प्रत्यक्ष कराचा नववा फायदा आपल्याला सांगता येतो तो म्हणजे योग्यता.
त्यानंतर प्रत्यक्ष कराचा दहावा फायदा किंवा दहावा गुण तो म्हणजे नागरिकांमधील जागरूकता. प्रत्यक्ष करामुळे नागरिकांमध्ये एक सार्वजनिक उत्पन्न आणि खर्चाबाबत, सार्वजनिक आयव्ययाबाबत एक जागरूकता निर्माण होते. देशामधील नागरिकांमध्ये जर सार्वजनिक आयव्ययाबद्दल जागरूकता निर्माण झाली असेल तर त्या देशातील सार्वजनिक आयव्ययामधून महत्तम सामाजिक हित साधलं जाते. सार्वजनिक आयव्यय, त्या देशातील सार्वजनिक आयव्यय अधिकाधिक महत्तम सामाजिक हित साधता येते. म्हणजे सार्वजनिक आयव्ययाबद्दल जर नागरिकांमध्ये जागरूकता असेल तर या जागरूकतेमुळे देशातील सार्वजनिक आयव्ययाच्या माध्यमातून महत्तम सामाजिक हित साधण्यासाठी मदत होते. महत्तम सामाजिक हित साध्य करण्यासाठी मदत होते. आता हे प्रत्यक्ष कर नागरिकांमध्ये कशी जागरूकता निर्माण करतात? कारण नागरिकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याचा फायदा या प्रत्यक्ष कराच्या माध्यमातून आपल्याला दिसून येतो. प्रत्यक्ष कर ज्या व्यक्तीवर आकारलेले असतात त्या व्यक्तीकडून थेट त्वरित ते सरकारकडे भरले जातात आणि प्रत्यक्ष कर हे व्यक्तीच्या उत्पन्नामधून व्यक्तीला भरावे लागतात. असे कर हे प्रत्यक्ष कर त्या ठिकाणी संक्रमित होत नाही, प्रत्यक्ष कराचं संक्रमण होत नाही, प्रत्यक्ष कराचं संक्रमण होत नाही. त्यामुळे ज्या व्यक्तीवर प्रत्यक्ष कर आकारलेले असतात त्याच व्यक्तीला ते कर आपल्या उत्पन्नातून थेट सरकारकडे भरणा करावे लागतात. त्यामुळे व्यक्तीच्या उत्पन्नातून तेवढा हिस्सा कमी होतो.
आणि लोकांना, नागरिकांना प्रत्यक्ष कर भरल्यामुळे आपण प्रत्यक्ष कर भरीत आहोत, आपला सार्वजनिक उत्पन्नामध्ये वाटा आहे हे लक्षात येतं. आणि मग आपण सरकारला दिलेले पैसे, आपण सरकारच्या तिजोरीमध्ये कर रूपानं जमा केलेले पैसे सरकार कशा पद्धतीनं खर्च करते याबाबतही लोक जागरूक होतात. आणि याबाबत लोक जागरूक झाल्यामुळे सरकार कशा पद्धतीने कर रूपानं जमा झालेला पैसा खर्च करीत आहे यावर लोकांचं नियंत्रण राहतं. सरकार कर रूपानं जमा झालेला पैसा कमी महत्त्वाच्या कामासाठी किंवा त्याचा वायफळ खर्च तर करीत नाही ना, यावर जागरूक असलेले कर भरणारे नागरिक हे लक्ष ठेवतात आणि लोकशाहीच्या माध्यमातून तो खर्च अधिकाधिक चांगल्या कारणासाठी खर्च व्हावा यासाठी प्रयत्न करतात. आणि त्यामधून सरकारमार्फत होणारा खर्च कसा केला जातो, किती गुणवत्तापूर्वक केला जातो, किती चांगल्या पद्धतीनं केला जातो यावर नागरिक लक्ष ठेवतात. आणि त्यामुळे सरकारला सुद्धा कर रूपाने जमा झालेला पैसा, कर रूपाने प्राप्त झालेला सार्वजनिक निधी, सार्वजनिक महसूल हा महत्तम सामाजिक कल्याणासाठी खर्च करावा लागतो. म्हणून प्रत्यक्ष कराचा नागरिकांमधील जागरूकता हा एक विशेष फायदा सांगितला जातो, हा एक विशेष गुण सांगितला जातो. तर या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.